निरोगी जीवनशैली, तणावमुक्ती, सुदृढ आरोग्य व पिळदार शरीरयष्टीसाठी आज खेळाला महत्त्व आलं असून क्रीडा कौशल्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शारीरिक अभिक्षमतांचा विकास साधण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. त्या अनुषंगाने विभागीय क्रीडा संकुल अमरावती व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अमरावती तसेच श्रीमती नरसम्मा कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय अमरावती व सरिता बहुउद्देशीय संस्था बडनेराद्वारा उन्हाळी प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना मल्लखांब, योगा, जिम्नॅस्टिक व नृत्यांचं प्रशिक्षण देण्यात आले. या शिबिराचे मुख्य प्रशिक्षक प्राध्यापक नरेंद्र गाडे व प्राध्यापक दिव्या गाडे तसेच त्यांच्या सहकारी प्रशिक्षकांनी विद्यार्थ्यांना 15 दिवसाच्या कालावधीमध्ये उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण दिलं. विविध करतब आत्मसात करून विद्यार्थ्यांना समारोपीय कार्यक्रमातून प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलंय. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव, अमरावती मल्लखांब संघटनेचे सचिव प्राध्यापक विलास दलाल, प्राचार्य चंदन पाट, किलेकर सर आदी मान्यवर उपस्थित होते. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये अवास्तव बाबींना महत्त्व न देता शिबिराच्या माध्यमातून त्यांच्या व्यक्तिमत्व विकास साधण्याचा प्रयत्न करण्यात येत असून दरवर्षी शिबिर आयोजित केलं जात असल्याचं यावेळी मुख्य प्रशिक्षक प्राध्यापक नरेंद्र गाडे यांनी सांगितले. Bureau report, RCN news.
मंडळ बडनेरा आणि हनुमान व्यायाम मंडळ अमरावती, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ अमरावती या ठिकाणी मल्लखांब, खेलो इंडिया मल्लखांब प्रशिक्षण.
स्पर्धा क्रीडापटूंची. स्पर्धा क्रीडापटूंची. योगपटू ही येती आसने सहज सिद्ध करती. आसने ती जमिनीवरची करती अधांतरी.